नमस्कार, मी योगिता खोजे. माझ्या चॅनलचं नाव आहे EmpoweredMind आणि माझ्या चॅनलचा कोड आहे योगिता 1616. आज तुम्हाला पुन्हा भेटण्याचं कारण म्हणजे आज आपल्या चॅनलला 5 महिने कंप्लीट झालेले आहेत आणि या 5 महिन्याच्या प्रवासामध्ये तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलवरती खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आत्ता मागच्याच महिन्यामध्ये नवरात्रीमध्ये नवदुर्गेची जी 9 रूपांचं महत्त्व, त्या पाठीमागच्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवल्या, नवरंगांचे कलर जे नवरंगांबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. त्यानंतर 3.5 शक्तिपीठांचं महत्त्व, त्याच्या पाठीमागच्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आणि त्या सगळ्यांना तुम्ही खूप छान भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद आणि आभार. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि इथून पुढेही आता मी करंटली आपल्या ज्या पौराणिक झाडं आहेत त्याबद्दलही तुमच्यापर्यंत कथा पोहोचवती आहे. आणि दुसरं म्हणजे इथून पुढेही आता दिवाळी येणार आहे, तर दिवाळी ची पण एक आपण सिरीज करण्याचा नक्कीच प्रयत्न करून तुमच्यापर्यंत त्याच्या पाठीमागच्या ज्या कथा आहेत त्याही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर प्रत्येक कथेमागे मी प्रयत्न करते की एक काहीतरी युनिक शिकवण, एक मोटिवेशन तुमच्यापर्यंत पोहोचवावं आणि तेच तुम्हाला आवडतं आहे हे मला समजतं आहे तुमच्या कमेंटमधून. So thank you so much. In advance दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखसमृद्धीची, आरोग्याची, भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you so much.